नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आत्ता माझ्या मागे तुम्ही समृद्धी बंगला बघताय आणि तो सजला धजलाय. त्याचं निमित्तही खास आहे, कारण तुमच्या लाडक्या यश आणि आरोहीचा वेडिंग सोहळा इथे पार पडतोय. दोघांचं स्वागत आहे Lokmat Filmyमध्ये.
Hi, thank you.
Thank you, thank you.
खूप गोड दिसतंय, कलर कॉम्बिनेशन आणि एकंदरीत सगळंच छान आहे. मला आधी आरोही लुकवरनं सांग, कारण मुलीचं सजणं धजणं हे लग्नात खूप इम्पॉर्टंट असतं. सो काय कशा पद्धतीने पेहराव केलाय आणि काय काय ठरवलंय, कसं सजायचं?
देशमुखांच्या घरी ती लग्न होऊन येणार आहे आणि देशमुखांची सून होणार आहे, त्यामुळे प्रचंड आणि जास्त मॅक्सिमम प्रमाणात मराठी दिसण्याचा, पूर्ण ऑथेंटिक मराठी दिसण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही लग्नानंतरची साडी आहे, म्हणजे विधींसाठीची साडी आहे. मंगलाष्टकांच्या वेळेला एक वेगळा लुक होता, तो आता सरप्राईज असेल कारण तू त्या वेळेला नव्हतीस, त्यामुळे तुम्ही तोही बघा. आणि असा छान खोपा आहे, मोत्यांचे सगळे दागिने आहे, नथ आहे जी आत्ता मी घातलेली नाही आहे, बुगडी आहे, त्यामुळे मराठी लुक आहे प्रॉपर.
यश, काय कॉम्प्लिमेंट देशील आरोहीला?
मराठमोळी एक सुंदरा अशी तिला कॉम्प्लिमेंट दिली. अजून आत्ता मला एवढं सुचलंय. तर
म्हणजे तू कॉम्प्लिमेंट
छान मराठमोळा लुक आहे आणि इतक्या उन्हात आमचं हे चाललंय, त्याच्यामुळे एक छान छत्री पण आहे की ज्याच्यामुळे तिचं उन्हापासून रक्षण होत आहे.
मी माझी छत्री माझी माझी घेऊन फिरते, वाटली की पटकन काढून <laughs> उघडायला बरं पडतं.
पैठणी आणि हा सगळं खूप सध्याचा ट्रेंडिंग विषय आहे. आणि यश, तुझ्या कॉस्ट्युमबद्दल मला जाणून घ्यायचं आहे, कारण मुलं कधी म्हटलं तरी त्यांना सिम्पल सोबर राहणं, सिम्पल सोबर खूप महत्त्वाचं असतं. सो त्याच्यासाठी आधी तू सांग की तुमचा लुक कसा डिसाईड झाला?
माझा लुक आता ही आमची डिझायनर आहे पायल, आमचे डिझायनर मंगेश अधिकारी पायल यांनी ठरवलं. तर नाव सांग जिने हे आपल्याला दिलंय तिचं.
रिया काहीतरी डिझायनर आहे. मला तिचं नाव नाही आठवत. डिझायनर म्हणून पेज आहे फक्त. तर मी एका दिवसाच्या यावर तिने आम्हाला दिलेत आउटफिट. मी त्यांची खूप आभारी आहे.
<laughs> Thank you. चालेल. सो मला आत्ता खूप छान वाटतंय आणि ज्यांनी दिलंय हे, आणि मला म्हणजे मी सीनमध्ये असं म्हणतो की आईच्या जुन्या साडीचं वस्त्र मला लग्नात हवं आहे आणि ते ॲक्च्युली एका पैठणीचं हे शिवलेलं आहे आणि खूप मराठमोळं असं छान साधं आणि अतिशय सटल, मला जशी रंगसंगती आवडते तसं आहे आणि छान वाटतंय.
यश, खऱ्या आयुष्यात माझ्या मते तू खूप वेगवेगळ्या गोष्टी, म्हणजे असे पेहरावाच्या बाबतीत खूप वेगवेगळ्या छान प्रिंटेड असे काय काय आउटफिट्स ट्राय करत असतो. सो या आउटफिटसाठी तुझ्या डोक्यात काय होतं का की कसं आउटफिट येईल, काय असेल, किंवा तुमचे काय रिकमेंडेशन असतं?
नाही, खरं सांगू का की मला असं वाटत होतं, म्हणजे मला हिच्या लुकबद्दल कळलं की हिचा मराठमोळा असणार आहे आणि मला सुद्धा आतून असं वाटलं की माझं सुद्धा मराठमोळं आणि छान अगदी घरच्या घरी आम्ही जसं लग्न करतो तसं साध्या पद्धतीचं, पण जे अतिशय उंची वस्त्र दिसेल आणि लग्नाच्या सोहळ्यात शोभून दिसेल असं काहीतरी असावं असं माझ्या डोक्यात होतं. आणि आमच्या दोघांचा प्रयत्न हा होता की आमच्या दोघांचा लुक एकमेकांना कॉम्प्लिमेंट करणारा असावा, एकमेकांबरोबर तो लुक जाईल आणि आम्ही शेजारी शेजारी उभे राहिल्यानंतर शूटिंग करताना, फोटोज काढताना आम्हाला छान वाटेल, कम्फर्टेबल वाटेल. आता हे कॅरी करताना सुद्धा मला खूप कम्फर्टेबल वाटते, कारण हे जॅकेट आहे, सिम्पल कॉटनचा एक कुर्ता आहे आणि हे हातात आहे, तर याच्यामुळे मला खूप साधं वाटतंय, छान वाटतंय. आणि मला फारसं लक्ष याच्याकडे न देता शूटिंगमध्ये डायलॉग्सकडे जास्त माझं म्हणजे हे लक्ष राहतं. सीन करताना सीनमध्ये आपण काय करतोय, इमोशन्सचं काय होतंय, या गोष्टींकडे जास्त लक्ष देता येते, कारण हे खूप कम्फर्टेबल आहे. सो त्याच्यामुळे माझा एवढाच विचार होता. सो thank you आमचे डिझायनर्स.
अर्थात, पण खरं तर लग्न म्हटलं की ते इमोशनल सोहळा देखील असतो. आरोही, तुझ्यासाठी खूप खास आहे, सगळ्याच खूप वेगळ्या, खूप वेगवेगळ्या पद्धतीतनं फायनली यश सोबत तू आली आहे, सगळ्यांनी एक्सेप्ट केलं. सो तुझ्यासाठी हे खरं तर लग्न खूप इम्पॉर्टंट आहे, तुझ्या आयुष्यातला खूप मोठा सोहळा आहे हा. आता कसं वाटतं आणि कोणाला जास्त मिस करते?
मला असं वाटतं की आरोहीच्या आयुष्यात ती एकटी असल्या कारणाने आत्ता तिला सगळं हे कुटुंब मिळणार आहे, इतकी सगळी नाती मिळणार आहेत. आणि लग्न म्हटलं की सगळ्यात पहिले येतं की तुमच्याकडचे, आमच्याकडचे, हिच्याकडचे, त्याच्याकडचे. तर अनफॉर्च्युनेटली आरोही हे असं पात्र आहे की तिच्याकडचं असं कोणीही नाही आहे, पण देशमुख कुटुंबच तिच्या बाजूने सगळे उभे राहतात आणि तात्पुरती का होईना आणि पटकन इन्स्टंटेनियसली जसं आपण म्हणतो ती नाती तयार होतात. म्हणजे आता गुरुजी म्हणतात की मुलीच्या मामाला घेऊन या. आरोहीच्या मनात सगळ्यात पहिला विचार तोच येतो की आता मामा कुठून आणू ना, कारण तोही नाही आहे तिला. पण कोणीतरी पटकन उभं राहतं, इथलंच कोणीतरी येतं आणि तो म्हणतो अरे तुला कसा मामा नाही, मी तुझा मामा, असं म्हणून तो उभा राहतो. मग नंतर लाजा होमच्या वेळेला परत भावाची मदत असते किंवा कानपिळी हा सोहळा असतो. मग आता भाऊ नाही तर अनिश सारखा येतो आणि तो म्हणतो की मी तुझा भाऊ आहे. त्यामुळे केळकर कुटुंब माझ्यासाठी माझ्या बाजूने अख्खं उभं राहतं आणि ते म्हणतात की आम्ही मुलीकडची बाजू आणि देशमुखकडचे मुलाकडचे बाजू, असं यांनी ते नातं सगळं बिल्ड होतं आणि त्याच्यामुळे ते बघायला खूप इमोशनल. आणि मला आणखीन एक असं वाटतं की आमचे डिरेक्टर्स किंवा रायटर्सनी पण त्याला तो टच कायम ठेवला आहे आणि त्याची जाणीव सतत तिच्या आस्पेक्टनी किंवा अरुंधतीच्या आस्पेक्टनी, कारण आशुतोष सर आता नाही आहेत, सो त्यांनी तिला वचन दिलं होतं की ते कन्यादान करतील आणि आता तेही नाही आहेत. सो तो थ्रेड पण त्यांनी सातत्याने मेंटेन केला आहे आरोही आणि अरुंधतीच्या मध्ये सुद्धा, की कोणीतरी नाही आहे, एवढा मोठा सोहळा होतोय, जरी तो साध्या पद्धतीने असला तरी लग्नात अशा गोष्टी पटकन टॅप होतात, त्यांना त्यांचं आठवतं की त्यांच्या लग्नात काय झालं होतं, आत्ता लग्न एक समोर घडतंय. सो हे सगळे एलिमेंट्स धरून तो लाईट पण ठेवलाय, पण त्याला एक इमोशनल आस्पेक्ट सतत देत राहिलाय. त्यामुळे असा बॅलन्स करण्याचा आम्ही प्रयत्न केला असं म्हणायला हरकत नाही.
नक्कीच. आणि आता ही म्हणाली जसं की कन्यादानाचा सोहळा आणि तू सांगितलंस तसं कन्यादान कोण करणार हे मला तुझ्या तोंडूनच ऐकायचं आहे.
कन्यादान आरोहीचं, तिला हा प्रश्न पडतो जेव्हा तिला विचारण्यात येतं की आता कन्यादान करायचं आहे, गुरुजी म्हणतात, तर आता कोण उभं राहील? तर अनघा आणि अभि, माझा मोठा भाऊ आणि माझी वहिनी अनघा, हे दोघंजण आपणहून म्हणतात आणि विचारतात गुरुजींना की आम्ही कन्यादान केलं तर चालेल का? आणि ते हिचं कन्यादान करतात आणि त्याचंसुद्धा आमचं शूट आता होत आलं आहे, म्हणजे चालू आहे. तर खूप छान वाटतं जेव्हा फॅमिलीतले सगळे खऱ्या अर्थाने एकत्र येतात आणि आरोहीचं या पात्राच्या आयुष्यात तिच्या घरचं असं कोणी नाही आहे, पण सगळे मिळून, म्हणजे केळकरांकडून अनिश, नितीन शहा, त्याच्यानंतर आमच्याकडे अनघा, अभि, आप्पा, हे सगळेच तिच्या साथीने तिच्या बाजूने सुद्धा उभे राहतात. त्यानंतर तिला आपण कुठल्या तरी परक्या घरी येतोय, आपण सासरी येतोय, हे तर तिला माहिती आहे, पण तिला परकं नाही वाटणार. अशा अर्थाचं मला असं वाटतं की सगळं जुळून आलंय, त्याच्यामुळे छान वाटतंय. <clears throat>
एकंदरीत लग्न म्हटलं की सजण्या-धजण्याचा तर विषय झालाच, पण मंगळसूत्र हे खूप खास असतं. तर आरोहीचं मंगळसूत्र कसं आहे आणि खरं तर मालिकेतली मंगळसूत्र खूप ट्रेंड होतात नंतर. सो तुझा असा काही तुमचं ठरलंय का की असं काही मंगळसूत्र असणार आहे, या डिझाईनचं आहे, असं काही फेमस आहे?
असं मला खरं तर जे दिलंय ते मी परिधान करलंय असं <laughs> म्हणायला हरकत नाही, पण म्हणजे मी पर्सनली कौमुदी म्हणून असं कधी घालणार नाही. असं त्या मंगळसूत्र आणि ते खूप मोठं आणि ठसठशीत आहे, त्यामुळे होपफुली हे लोकांना आवडेल आणि लोकही त्याला आपलंसं करून घेतील असं म्हणायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
नावाबद्दल काय विचार आहे यश? आरोही नाव तर तसंच ठेवणार आहे की काय?
चांगला प्रश्न आहे <laughs> आणि याचा संदर्भ नक्कीच सीनमधनं एका बघायला मिळेल आमच्या या सोहळ्यामध्ये. माझं वैयक्तिक पण असं मत आहे आणि आमच्या लेखकांनी, लेखिकेने आमच्या असं लिहिलेलं आहे की यश म्हणतो की मी आरोहीचं नाव बदलणार नाही आणि मलाही ते कुठेतरी पटतं, कारण तिची एक ओळख आहे. ते नाव घेऊन ती आजपर्यंत सगळ्या आव्हानांना तोंड देत, संकटांवर मात करत, आयुष्यातले चढ उतार बघत, कुठलीही मुलगी तिच्यात या टप्प्यापर्यंत पोचलेली असते. आणि नाव हे तुमच्या आयुष्याशी जोडलं गेलेलं असतं कायम, ती तुमची ओळख असते. आणि नाव बदलल्यानंतर, म्हणजे जर इच्छा असेल तर मुली बदलतात, घरचे बदलतात, सगळ्यांच्या इच्छेने ते बदललं जाऊ शकतं. तो एक अजून एक वेगळेपणा, एक त्यात नात्यातलं नाविन्य त्यात येतो सुद्धा. पण आमच्या केसमध्ये इथे मी म्हणतो की मी तिचं नाव बदलणार नाही आणि तिलाही तसंच वाटतं की नाव बदलायची गरज नाही आहे. आणि मी ते आजीला पटवतो की आजी गरज नाही आहे. मला असं वाटतं की तिची नवीन ओळख <clears throat> आता निर्माण होत असली माझ्याबरोबर, तरी तिची जुनी ओळख म्हणजे तिचं नाव मला पुसून टाकायचं नाही आहे. त्यामुळे अतिशय नम्रतेने हा घेतलेला निर्णय आहे आणि तिला विचारून घेतलेला निर्णय आहे की नाव बदलायची काहीच गरज नाही. तिचं आरोही हे खूप छान नाव आहे पात्राचं आणि ते तसंच राहावं असं मला वाटतं आणि तिलाही वाटतं.
आता तुझ्या बोलण्यात एक संदर्भ आला की आजीला खूप समजवावं लागलं, कारण खरं तर प्रत्येक देशमुख कुटुंबात असं काहीतरी वेगळा निर्णय घ्यायचा झाला तर आधी मोठ्यांना समजावं लागतं. मोठ्यांना म्हणजे त्याच्यात आजीच येतात. तर त्या आजींना पटवण्यासाठी किंवा त्यांच्या आता त्यांच्या गुडबुक्समध्ये राहण्यासाठी आरोहीला आणखीन काय प्रयत्न करायचे किंवा कुठली गोष्ट आहे जी आजीने सांगितली की नाही मला ही देशमुखांची सून म्हणून अशीच लागणार आहे, सो काही असे ताकीद दिली का, सक्त ताकीद, आणि ती तू पूर्ण करणार आहेस?
नाही, पण एक आजी खूप खुश आहे आणि तिला खूप असं काही असं पटवावं लागलं असं नाही काही गोष्टींसाठी. नावाबद्दल सुद्धा तिने एक जस्ट सांगितलं की मी छान नाव एक विचार करून ठेवलाय, पण तिच्या शब्दाचा आदर करून आमचं म्हणणं तिला आम्ही सांगितलंय. सो तसं फार तिने हट्टीपणा तिच्याकडनं झाला नाहीये.
मला असं वाटतं की आजीचं पात्र असेल तरी म्हणजे ते जरी काय म्हणूयात रूढी परंपरा यावर या गोष्टी घेऊन धरून पुढे चालणारं असलं तरी आमच्या पिढीला आम्ही ज्या सजेशन्स देतोय त्या स्वीकारणारं सुद्धा ते पात्र आहे. म्हणजे आरोही काही म्हणजे मागच्या आठवड्यापर्यंत तिचं असं म्हणणं होतं की लग्न नको करायला किंवा खूप म्हणजे रजिस्टर पद्धतीने लग्न करू आणि संपू विषय, कारण सर आत्ता गेलेत आणि आत्ता वातावरण तसं नाहीये. तर यावरती आजी म्हणते की असं कसं मोठं लग्न, शेवटचं लग्न या घरातलं, त्यामुळे ते मोठं व्हायला हवं. पण ती कुठेतरी माझी बाजू पण समजून घेते की हो खरं आहे, मी आता तिच्यासाठी ते मोठं लग्न कुठे करणार. त्यामुळे ती म्हणते की ठीक आहे आपण घरच्या घरी करूयात. सो आपण हॉल नवीन नको घ्यायला किंवा कुठेतरी जाऊन बुकिंग अजून 4 माणसं नको बोलवायला, जेवढे जवळचे मित्रमैत्रिणी आहेत तेवढ्यात ते होऊ शकतं. सो मला असं वाटतं की मध्य साधणं हे जे आहे हे कुठेतरी आजीचं पात्र आणि तिच्याबरोबर जे कुठलं पात्र असेल माझं किंवा अरुंधतीचं, 2 पावलं इकडे 2 पावलं इकडे येऊन त्याचा मध्य साधला जातोय. सो त्याच्यामुळे ती मजा येते.
करेक्ट.
आणि देशमुखांचं कुटुंब म्हटलं की एखादा सोहळा असल्यासारखं असतं, म्हणजे घरातला कुठलाही सण असो किंवा एखादं कुठलंही फंक्शन असो, त्याच्यात डान्स, धमाल, मस्ती हे असतं. आता यश आणि आरोहीचं लग्न म्हटल्यावर तर काय असणार आहे? संगीत सोहळा आहे का, हळद सेरेमनी आहे का? साधेपणातलं लग्न असलं तरी प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार या संपूर्ण लग्न सोहळ्याचं शूट?
याच्यात काय काय असेल ते तर एपिसोड्समध्ये बघायला लागेल, कारण खरंच मला असं वाटतं की प्रेक्षकांनी डायरेक्ट ते बघावं. आणि यातल्या ज्या गोष्टी असतात, हळद असेल, मेहंदी असेल किंवा यातल्या कुठल्या कुठल्या गोष्टी कुठल्या कुठल्या प्रकारे वेगवेगळा ड्रामा घेऊन लोकांच्या समोर येतात तेही बघण्यासारखं असेल, एवढं मात्र मी नक्की सांगतो. पण या सगळ्यामध्ये यश आरोहीच्या नात्याचा गोडवा आहे, आजी नातवाच्या नात्याचा गोडवा आहे, आई मुलाच्या नात्याचा गोडवा आहे, सासू आणि सून म्हणजे अरुंधती आणि तिची सून यातल्या नात्याचा गोडवा आहे. तर अशा या सगळ्या याच्यामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. तर मला असं वाटतं की या सोहळ्याचं हायलाईट काय, वैशिष्ट्य काय, तर ते असं आहे की नात्यांमधला गोडवा आणि एकमेकांना आपलंसं करून त्यांच्या गुणदोषांसकट सोहळा छान पार पाडायचा. आणि एक मी असं म्हणतो की एक आनंदाचा एक सोहळा आणि एक सेरेमनी या घरात होऊन गेला होता, याची एक छान गोड आठवण राहावी असं या सगळ्या सोहळ्यामध्ये बघायला मिळणार आहे.
आणि आता मेहंदी म्हटलं म्हणून तुझ्या हातावर मला खरोखरची मेहंदी सुद्धा काढलेली दिसते. कुठेतरी यशचं नाव लपलंय का ह्याच्यात?
ऑफकोर्स लपलंय आणि मला नाही, त्याला ते बहुतेक माहिती नाही आणि खरंच कुठे आहे ते.
शोधलंय का त्याने ते?
हो, ॲक्च्युली मला माहीत नाही आहे.
खरंच माहित नाहीये.
नाही, आणि त्याच्यामध्ये एक लेटर पण लपलेलं आहे, ते पण आपण शोधूयात, बघूयात ना.
ओके, काय काय बघू जरा.
आता यश कुठे दिसतंय ते बघूयात.
तू खरंच शोधलं नाहीयेस रे?
नाही, खरंच नाही माहीत मला.
तर आता ती फेंटही झाली.
खूप जरा आज फेंट झाली तरी त्याला खूप कष्ट आहेत शोधायला.
हो,
आम्ही एक आठवडा आणि ती टिकली आहे. मग आम्ही मेहंदीचा सीन करून आता एक आठवडा झालाय, त्यामुळे ती अभिषेक
नाही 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 सापडत आहे.
अभिने स्वतःच्या लग्नात तरी असं बायकोच्या मेहंदीवर स्वतःचं नाव वगैरे असं ओळखलेलं
हो, तेव्हा ओळखलं होतं, पण आत्ता मला काय एवढं हे दिसत नाही, कुठेतरी लपलंय ते. तूच दाखव.
नाही सापडत आहे त्याला.
नाही, अरे हो, थोडंसं फेंट झालंय, थोडंसं फेंट झालंय.
हे बघ.
आणि अजून एक लेटर आहे, ए.
हे तेच आहे, तेच आहे, हेच आहे, हे फेंट झालंय आता.
कुठे? हा, ए नावाचं लेटर आहे. हे काय आहे हे आपण कोणीच बोलायला नको, ते तुम्ही हिच्या अकाउंटवर जाऊन बघा तो ए कशासाठी आहे.
असं पण आहे का काही?
हा, म्हणजे तो आपला आता इंटरव्ह्यूचा भाग नाहीये, पण मला एवढं बोलायचं की तो ए नक्की कोणाचा आहे.
आरोहीचं आहे आणि यशचं नाव असं आहे ते.
आरोही नाही, काहीतरी गुपित आहे जे आपल्याला खरंच सोशल मीडियावर जाऊन चेक करायला लागणार आहे, ते करूया आपण.
करूया.
बरं, आता जाता जाता लग्न तर पार पडलेलं आहे, उखाणे घ्यायला तर लागणारच आहेत. सो इंटरव्ह्यूच्या आधी मुद्दाम सांगितलं नाहीये ह्यांना की उखाणे घ्यायला लागणार आहेत. सो आता त्यांना इम्प्रॉम्प्टू उखाणे घ्यायचं आणि यशला सवय असणार आहे यार, पर्सनल आयुष्यात लग्न झालेलं आहे तुला कितीतरी आता अमृताच्या लग्नात घेतला असशील, मग प्रश्नच नाही.
लेखक आहे तो स्वतः.
नाही नाही, मला असं खरंच आत्ता मी अजिबात त्याच्या तयारीत नव्हतो. मला आता तयार करावं लागेल इन्स्टंट.
आरोही, तोपर्यंत तू लक्षात ठेव, तू आठव काहीतरी आणि तुला छान.
आम्ही लगेच लगेच चॅनल सुरू केलं.
हा
<laughs> नाही नाही नाही.
चल, मला एक स्क्रिप्ट मध्येच लिहून आलंय ते, मला रेफरन्स पॉइंट आहे.
हां हां, ठीक. अच्छा, म्हणजे स्क्रिप्टमधला आहे मला माहिती आहे, पण मला तो हे करायचं नव्हतं. पण आत्ता आधी तू सुरुवात कर.
हा, पण तुझं ठीक आहे, तू नको स्क्रिप्ट मधला रिव्हील करूस.
ह्याच्यातही काहीतरी सिक्रेट आहे.
हां, म्हणजे मजा आहे ती.
हो हो, ते मजा आहे ती म्हणून.
अच्छा बरं.
मंगळसूत्राच्या वाट्या सासर माहेरची खूण, यशचं नाव घेते देशमुखांची नवीन सून.
वा.
सुंदर. आता तुझी बारी. आता तुला स्क्रिप्टमधलं नाही घ्यायचंय. तिने एक संधी साधून घेतली, आता तुझी सुटका नाही.
खूप फिरलो, खूप भटकलो, शोधलं मिळतंय का कोणी. खूप फिरलो, खूप भटकलो, शोधलं कोणी नाही काय
शोधलं मिळतंय का
शोधलं मिळतंय का कोणी?
मिळतंय का कोणी.
कोणी?
आरोहीचं नाव घेतो, खूप ऊन पडलंय, हवंय नारळ पाणी.
नाईस.
आवडलं आरोहीला, खूप आवडलं मनापासून.
आता तयार केला, सॉरी, खूपच कामचलाऊ होता, पण आत्ता हा सुचला मला.
पण आता खरं सांग, सीन मधल्या उखाण्यामध्ये काय गंमत आहे? थोडे हिंट तरी दे.
नाही, ती कशी देणार म्हणजे आता त्याच्यामध्ये असं आहे की
त्याच्यात यशचा फ्लेवर आहे असं म्हणूयात आपण, जो जो तुम्ही एपिसोडमध्येच बघावा.
हां, त्याच्यामुळे तो मला असं वाटतं की एपिसोडमध्ये बघावं खरंच.
हा,
थोडासा एक फ्लेवर आत्ता आम्ही असा जस्ट पाहिला आहे, त्याची एक झलक पाहिली असं म्हणू शकतो आमच्या प्रेक्षकांसाठी खास. बरं येस, जाता जाता एक आहे की आत्ता फायनली यश आरोहीचं लग्न झालं, पण प्रत्येक लग्नात ना काही ना काहीतरी ट्विस्ट असतो. या लग्नात कदाचित प्रेक्षकांना ना ते सतत असं वाटत असतं ट्विस्टमुळे की आता लग्न म्हटलं की ते पूर्ण होणार का, काय होणार का, तर कुठेतरी ते गौरीचं प्रकरण फायनली संपलेलं आहे का, या लग्नात गौरी येणार का, काही होणार? एक हिंट देऊ शकतो किंवा स्पष्ट काही सांगू शकतो?
स्पष्ट मी काही सांगणार नाही आणि हिंट मला द्यायची नाहीये. <laughs> नाही हो, खरंच मला खरंच असं वाटतं, कारण आम्ही आत्ता शूटिंगच्या प्रोसेसमध्ये आहोत, त्याच्यामुळे आत्ता मी नाही सांगू शकत. आणि एवढं मात्र नक्की सांगेन की हा सोहळा आमच्या दोघांसाठी म्हणून खूप आनंदाने पार पडणार आहे, पण त्याच्यात काही ट्विस्ट येणार आहे का, तर ट्विस्ट असेल, नक्कीच असेल. आणि त्याच्या पुढे काय होईल या विचारात सगळे असतील. सो बघा तुम्हाला काय वाटतंय,
पण माझ्या प्रेक्षकांना मी सांगू इच्छिते की कदाचित मला असं वाटतंय छान लग्न झालंय, मंगळसूत्र गळ्यात आहे, सगळं सुरळीत पाया पडले, म्हणजे कदाचित काही तुम्हाला वाटतं तसा ट्विस्ट नसावा असं मला वाटतंय. बघूया.
बघूया.
आम्ही काही म्हणत नाही आहोत बाबा, आम्ही काही म्हणत नाही आहोत.
Thank you so much. आणि मला असं वाटतं आता तुला वरातीची तयारी करायची आहे, सो तो सीन पण एवढ्या भर उन्हात तू करणार आहेस.
हो, आवडीने.
रेडी झाले बरं, त्या वरातीत पण हिलाही नाचवणार आहेस का एकटा नाचणार का देशमुख कुटुंब नाच?
हो हो, एकदम. प्रयत्न असणार आहे की तिला नाचवावं, बघू आता.
हा, बघूया आता. सगळं काही रिव्हील करत नाहीये.
म्हणजे ते डायरेक्ट केलं की जरा तिला सरप्राईज मिळेल, कारण मी टेकमध्ये असं स्वतःहून जेव्हा एनर्जी येते तेव्हा काहीतरी करतो आणि मग त्या रिॲक्शन सगळ्या स्पॉन्टेनियस मिळतात, खऱ्या असतात.
खऱ्या असतात त्या, खूप खऱ्या असतात.
त्याच्यामुळे बघू वरात.
सो धमाल सोहळा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बरीच काही गोष्टी आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचल्या आहेत या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून. जरा बघूया आणखीन काही सिक्रेट्स आहेत का आणि सोहळा अनुभवा तुम्ही. आता कधीपर्यंत साधारणतः हा लग्न सोहळा पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांना, काही आयडिया?
एक मला वाटतं 4 दिवसांनी, 4-5 दिवसांनी.
4 दिवसांनी हा लग्न सोहळा तुमच्या भेटीला येतोच आहे, तोपर्यंत
किंवा तुम्ही आत्ता बघत असाल तेव्हाही एपिसोड सुरू झालेला असू शकतो, त्याच्यामुळे बघा.
असू शकतो.
खूप सारे ट्विस्ट आहेत. <laughs> इंटरव्ह्यू संपता संपता बाहेर येतात. Thank you so much दोघांनाही आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much, thank you.
Thank you, thank you so much. Thank you.